डोली नको जाऊ धन्या, पागी नको जाऊ धन्या, एक रोटी दोघ जण खाऊ.
गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दिवाबत्ती पण झालेली आहे आपली मस्तपैकी. ही आत्ता आपल्या राहिल्या ते आपली कामं राहिल्या ते आता काम पटापट कामं करून घेऊ. रास काटायला येतं गाईस. सो गाईस, खूप घरात कामं असतात. हां, नवऱ्यांना काही समजतच नाही का बायकांना किती घरात कामं असतात. भांडी घासा, कपडे धुवा, या करा त्या करा, अख्खा दिवस त्याच त्याच वैताग येतं. कवा कवा असं वैताग तर मरूच तिकडे सगळं काम. हां, मला आराम करू दे मोबाईल जेवून, असं वाटतं मला गाईस. चला आता, नाही तर सासू उपट घालायची माझे. <laughs> झोपलं ग नाही. आता तसं काही करायचं नाही, आपल्या पहिला घराची कामं करायची, मग काय त्या नंतरच्या नंतर बघायचं. चला गाईस, मी चालले आता कोल्याला. मी तिकडंच आहे कोल्याला, दोन तीन दिवस झाला तिकडंच येतो. मग त्याला घेऊन येतो मी आता. काही मच्छी बिच्छी असेल तर आज घेऊन येतो. आज नाही, आज जर मंगळवार इसारलो मी बघ. आज मंगळवार, आज मच्छी उपास आहे सगळ्यांना. आज नाही मच्छी, मग चेरीला घेऊन येतो मी. चला मग. कशी खायला बसले, समोसे खातात. चेरी तुला घ्यायला आल्या मी.
ये कितना स्वादिष्ट है.
बाबू, अरे जेली नाही का?
हो आयलंड.
हा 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 काजल, काजल जेली नाही का?
चालतं संधी बा इकडून. चालतं इकडून नाही. आता चालली
वहिनी समोसे खात.
सच में कुछ नहीं हुआ है.
बघा गाईस, हा चार चार समोसे खाऊ, मला एक पण नाही ठेवलाय बघा, काहीच नाही.
आता चाललो. चार समोसे.
दे मला पण अर्धा. तवरा नको खाऊ, खात किती बचला पक्का नको खाऊ. औषध दिला, फूक मारून खाते बघ. तू तू चालला घरा? हा बाबू, तू चालला? अम्मा ते माझी. थांब, तुझा एक व्हिडिओ कर. तुझी बनीस, हा तुझी मावशी, हा तुझ्या आईसनी ना मला रास त्रास दिले. हा लग्नाच्या अगोदर. आता तू त्रास देशील तिला. हा चार पापलेट आणली ना तर चारी तीच खायची. हा मला काहीच द्यायची नाही. हा आता तू बदला घेशील, घेशील का नाही सांग? घेशील ना? घेशील नाही? तुला सायकल आली बर्थडेला, तुला सायकल आली बर्थडेला, सायकल सायकल पाहिजे ना? सायकल पाहिजे पाहिजे पाहिजे. सायकल आली तुला बर्थडेला. हो हसला का हसला? हा चालला ना तुझ्या करता त्या तुला बांधू मी. हो बंदूक देतो तुला बंदूक. हा तुझी असली मला रास्ता दिले. हो जाम जरा दिले तिने मला. मग हो तरच दिले मला तिने. तिला मार तू. हो हो मार मार बाबू मार. आ अरे वा वा, मार मार त्याला, मार मार त्याला.
तुम्ही गवडा आणला तो ते करून द्या तसनी आवरा आवरा तो वादोडा नीट केला काकानी गाणी मी तिला आवरा आवरा दिला मी आवरा आवरा सुद्धा आणली चटणी करायला बापा कसा देवा द्यायला.
हा ग, मार. हा हा ग, हो ग, हा मार मार ना बड्डेला येतील ना मग. नीट जा ग. का चाललीस तू? चला गाईस, काजल चालली घरी आता, लय दिवस राहिली. चल बाबू, टाटा टाटा. या कसा आई शपथ.
या या ए परत तू.
कोणला बघत?
पहिला मी जेव्हा या छकड्याला झुपली,
यो
गरम झाली ती उन्हानं तापली,
या या.
बेताच हुसका वेगानं सुटली.
आला नाही, लई वाईट झाला तो.
त्याला कासरा नाही, कासरा नाही पकडायचा का? दोरी नाही पकडायची.
कासरा पकडला तर डायरेक्ट अंगावर येईल तो.
जा ना इथून.
ये रे ये.
अरे तू अंगावर येईल ना लगेच.
चले ये रे.
आला ते पिशवी नाही कुठे टाकून काय माहिती.
ए बाई बाई बाबू ना बाबा.
याला.
चले ये. ये.
ये रे गोल.
सूर्याने लावली वाट.
चले ये.
ये.
माझ्यावर डोक.
ये रे.
सूर्या काही ना अक्क.
या.
ये ये, पकड पकड पकड.
अरे सोनू, अरे दिल, अरे माझ्या या दिल आता. या या या, असू दे असू दे.
ए बाजू हो ना तू.
या या, पोटल्या घुसाला पाहिजे शिंग.
अरे हो ना बाबू, हो बाजू हो. ये ये ये.
हा धर मग.
चांगला पकडायला नको. काय मला इथं टाइम केला असतो.
पकड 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 पकड.
या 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 माझ्या सोन्या.
नाही नाही बोलत.
या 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 रे या ये. तिच्या आईला या आणि तिला सोडून.
ए पकड पकड ए. ये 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 चले चले. ए तुला मारी रे.
या या या
ये ये. अरे मी अरे मला खालती पकडा चान्स नाही दिली.
या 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 म्हणतो या म्हणतो या म्हणतो या म्हणतो.
चले. ये ये नाही ये ये काहीच नाही करीत.
हा या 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 या.
सोड सोड सोड. आता नाही काय करून देणार ते.
हा आता नाही. अरे
ए सोडतो.
अरे सोड तू.
उडी मारला अंगावर उडी मारल. हो अरे घोड्यासारखा उडी मारल तो. मग
सो गाईस माझा नवरा झाला रेडी. हे बघा हल्दीला झाला. अरे हे ढकलत ढकलत का बघला. अरे अरे तो बरेचा कुठं चालला हो हल्दीला?
हल्दीला
मला नेत नाही, एकटं एकटंच फिरतात.
हल्दीला चाललो.
पाया पडून चाललं. दिवा लावा. मला पण दे ना. किती घेतलं?
पेट्रोल टाकायला ते ठेव आणि चावी दे. चावी कुठे आहे?
हा ती बघ. लवकर या का. रात दारी किती वारले? दारी तरी करायची. लाईट बंद केली.
सो गाईस बघू शकता आता चाललेला आहे हल्दीना.
थांबा ना. हा तू पण जाणार जा.
चल घेऊन उभा.
आम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन, नवीन गाडी घेतली.
Thank you thank you वहिनी.
<laughs> तुला पण कॉंग्रॅच्युलेशन.
युट्यूबला लवकर टाका, आम्ही बघू.
हो हो नक्की टाकू.
ओके.
हे बघा मस्त गाडी घेतली, मोठी आहे.
वहिनी पेढे घ्या ना तुम्ही.
घेतला ना, दोन घेतले. हम्म.
ठीक आहे, चल निलेश.
ती कुठे गेली? ही बघ, ही पण आहे. हा तिथं लावा.
टॉर्च दाखव जरा.
टॉर्च मार.
असं टॉर्च एक पाहिजे पहिले.
ते किती घेतं इथे घेतं का?
नाही नाही, दोन्ही एकाच ठिकाणी.
असं जोडी.
हा.
हा.
<laughs> पप्पा काय करायला?
झालं झालं, तू इकडे बघ.
वहिनी कुठे गावाला गेले सर्व.
हा हा, उचला.
या बाजूला.
एक त्याची एक करू एक साईडला.
हा, तिचा घे, तिचा पण घे.
हा, मेंढा, मेंढाचा पहिलं पाहिजे होता.
हा.
माया पेढा दे. ठीक आहे रे, माया पेढा घे.
घेतला घेतला.
घेतला का?
सगळं इकडे बघ.
हे रे, इकडे बघ.
मेंढा,
सगळं इकडे बघ की व्हिडिओ मध्ये काय म्हणते बघ.
काही नाही.
वहिनी वहिनी काय म्हणते बघ.
उचला.
हा.
नवीन घेतली ना.
नाही, आधी पण होती ना शिफ्ट होती.
बर चल.
इकडं ना, इकडं ना भाऊ, इकडं ना.
पेटी ही आहे ना.